आदित्य ठाकरे यांची ठाकरे गटाचे आमदार आणि युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे हे सध्या ऍक्टिव्ह मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळतं. खरं तर आगामी लोकसभा निवडणुकांच्या दृष्टीनं प्रत्येक पक्षासाठी ही निवडणूक महत्त्वाची मानली जाते आणि प्रत्येक पक्ष आता प्रत्येक पक्षाने मोर्चा बांधणीला सुरुवात केलेली आहे आणि आपल्या आपल्या पक्षाची रणनीती आखण्यास सुद्धा सुरुवात झाली आहे. त्याच पार्श्वभूमीवर खरं तर या लोकसभा निवडणुकीच्या तारखा अजूनही जाहीर होण्याच्या जाहीर होणं बाकी आहे. मात्र असं असलं तरी प्रत्येक पक्ष ऍक्टिव्ह मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळतंय. प्रत्येक पक्षांनी, राजकीय पक्षांनी आपापली मोर्चे बांधणीला सुरुवात केलेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आता ठाकरे गट सुद्धा ऍक्टिव्ह मोडमध्ये आल्याचं पाहायला मिळतंय. स्वतः आदित्य आदित्य ठाकरे यावेळी मैदानात उतरलेत. अगदी उद्धव ठाकरे सुद्धा स्वतः या मैदानात उतरलेले आहेत आणि आदित्य ठाकरे यांची यापूर्वी गिरगावमध्ये एक जाहीर सभा पार पडली होती आणि आता गिरगाव नंतर आता ते प्रभादेवीत आज त्यांची जाहीर सभा होणार आहे. दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघ जो आहे त्यासाठी आदित्य ठाकरे यांच्या या सभा महत्वाच्या मानल्या जात आहेत. आज सदा सरवणकर जे आहेत, शिंदे गटाचे आमदार सदा सरवणकर यांच्या शाखेच्या समोरच आदित्य ठाकरे यांची ही जाहीर सभा होणार आहे. त्यामुळे आदित्य ठाकरे यावेळी नेमकं काय बोलणार, सदा सरवणकर यांच्यावर निशाणा साधण्यात येणार का या त्यांच्या भाषणातून, हे सुद्धा पाहणं महत्वाचं असेल. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाकडून मोर्चे बांधणीला सुरुवात झाली आणि यापूर्वी सुद्धा आपण पाहतो की दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातच आदित्य ठाकरे यांची जाहीर सभा झाली होती. गिरगावात ही पहिली सभा पार पडली होती. विभाग क्रमांक दहाच्या वतीनं आज प्रभादेवी सामना प्रेस जवळ सुद्धा आदित्य ठाकरे यांचा यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. लोकसभा निवडणुकीची ही तयारी मानली जाते. लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं ही सभा महत्वाची मानली जाते. दक्षिण मुंबईतच ठाकरे गटाकडून लोकसभा निवडणुकीची प्रचंड तयारी केली जात असल्याचं पाहायला मिळतंय. मुंबई हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जातो आणि आता ठाकरे गटानं कोणत्याही परिस्थितीत दक्षिण मुंबईचा हा आपला जो किल्ला आहे तो राखायचाच असा निर्धार केला असल्याचं बोललं जाते आणि तशीच आता ठाकरे गटाची भूमिका सुद्धा किंवा पावलं सुद्धा पाहायला मिळत आहेत. त्यामुळे या मतदारसंघात ठाकरे गटाकडून यापूर्वी शाखा निहाय बैठका असतील किंवा विधानसभा निहाय बैठका असतील किंवा लोकसभेचा आढावा बैठक असतील आणि इतर कार्यक्रम जे आहेत ते घेण्यात येत आले होते आणि आता सुद्धा तसंच ह्यांची ऍक्शन दिसते. त्यानंतर आता लगेचच ही सभा सुद्धा आज होतीये. या सभेला नेमका मतदार कसा प्रतिसाद देत आहेत हे पाहणं सुद्धा कुठेतरी महत्वाचं असेल आणि याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. यापूर्वी सुद्धा गिरगावात आदित्य ठाकरेंची पहिली सभा पार पड पहिली जाहीर सभा पार पडली होती दक्षिण मुंबईतल्या लोकसभा मतदारसंघात.
सहा जानेवारीला आदित्य ठाकरे यांनी सभा घेतली होती आणि गिरगावात गिरगावातला जो विभाग क्रमांक बारा शाखा आहे बारा, तिथं त्यांनी हे नियोजन केलं होतं आणि या सभेतून आदित्य ठाकरे यांनी एक प्रकारे ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांचाच प्रचार केलाचा केला होता असं बोललं जातं. आणि ठाकरे गटाकडून दक्षिण मुंबईतला जो हा जो मतदारसंघ आहे तिथे अरविंद सावंत यांची उमेदवारी निश्चित आहे असं एक प्रकारे मानलं जात आहे आणि त्यामुळेच आदित्य ठाकरे अरविंद सावंत यांच्या प्रचारासाठी मैदानात उतरले असल्याचं बोललं जातंय. त्यामुळे आज सुद्धा आदित्य ठाकरे यांची ही सभा होणार आहे. आदित्य ठाकरे नेमकं काय बोलणार याकडे आता सगळ्यांचंच लक्ष लागलंय. दरम्यान या बातमी सत्रात सध्या इथंच थांबूयात. पाहत रहा mahatalks news.